सर्वसामान्यांचा आवाज धडकपणे मांडणार न्यूज चॅनल म्हणजेच नमस्कार जे धडक ते न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजची धडक बातमी फक्त आपल्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा राजशी शाह विकास आघाडीला जाहीर पाठिंबा जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राजश्री शह विकास आघाडीला शिरोळ तालुका वंचित बहुजन आघाडीने जाहीर पाठिंबा दिला आहे हा पाठिंबा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी दिल्याचे तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी स्पष्ट केले वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पाठिंब्याचे पत्र आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना देण्यात आले यावेळी बोलताना अध्यक्ष संदीप कांबळे म्हणाले जयसिंगपूर शहराचा विकास मागील काही वर्षात मोठ्या प्रमाणात झाला आहे हा विकासाचा वेग कायम ठेवण्यासाठी आणि प्रगतीची नवी दिशा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी राज्याशी शवविकास आघाडीला पाठिंबा देत आहे आमदार यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली शहरात विकासाचे नवे पर्व सुरू राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले राजश्री शाहू विकास आघाडी नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना विविध स्तरातून मिळणारा पाठिंबा आमच्या विकास कार्यासाठी बळ देणारा आहे सर्व पक्ष संघटना आणि नागरिकांच्या एकजुटीतून जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास अधिक वेगाने साध्य होईल असे ते म्हणाले या कार्यक्रमाला या कार्यक्रमाला बहुजन विकास आघाडीचे नेते रणजित पाटील अमोल हिंगण गावे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे महासचिव गौतम कांबळे जिल्हा संघटक विश्वास शिंगे प्रशांत कांबळे जीवन आवळे अजित कांबळे निखिल नंदीवाले लखन उर्फ लक्ष्मण कांबळे सर्जराव धनवडे यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते या जाहीर पाठिंब्यामुळे जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत राज्याची शहविकास आघाडीची ताकद अधिक वाढली असून शहरातील राजकीय वातावरणात उत्सुकता निर्माण झाली आहे आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या